आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराईत बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेळ्या ठार, वासरू व म्हशीचे रेडकू जखमी, स्थानिक नागरिक भीतीच्या छायेत. आज मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास आराई येथील इंग्लिश मीडियम रोड लगत बर्डी शिवारात राहणाऱ्या योगेश नंदू सोनवणे यांच्या दोन शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केला असून बिबट्याच्या हल्ल्यात दोन्ही शेळी ठार तर गाईचे वासरू व म्हशीचे रेडकू जखमी झाले. ही घटना मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास घडली. योगेश नंदू सोनवणे व कुटुंबीय रात्री झोपेत असताना मध्यरात्री कुत्र्यांचा जोरजोराने ओरडण्याचा आवाज आल्यानंतर सोनवणे यांनी घराच्या बाहेर येऊन बघितल्यानंतर बिबट्याने शेळींवर हल्ला करून शेळ्यांना ठार करून तो शेळ्यांवर ताव मारत होता. योगेश सोनवणे यांनी आरडाओरड केल्यानंतर बिबट्याने गाईचे वासरू व म्हशीच्या रेडकूवर हल्ला करून पोबारा केला. घटनेची माहिती आराईचे पोलीस पाटील कारभारी भदाणे यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली व वन विभागाला याची सूचना केली. वन विभागाचे वनरक्षक विशाल अहिरे, मदतनीस दादाजी बोरसे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. मृत शेळ्यांचा व जखमी वासरू रेडकू यांचा पंचनामा केला. वन विभागाने त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सोनवणे कुटुंबियांनी केली. मध्यरात्री बिबट्याने शेळ्यांवर हल्ला केल्यानंतर बर्डी शिवारातील राहणाऱ्या स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली. तरी वन विभागाने दक्ष राहणे गरजेचे आहे. वन विभागाने तात्काळ दखल घेऊन बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी योगेश नंदू सोनवणे, भालचंद्र बापूराव अहिरे, परशुराम अहिरे, दिलीप अहिरे, वनरक्षक विशाल अहिरे, दिलीप अहिरे, वनरक्षक विशाल अहिरे, मदतनीस दादाजी बोरसे, कुंदन अहिरे, विपुल अहिरे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदारसह भालचंद्र अहिरे.